जिल्ह्यातील अपघातांच्या घटनांमध्ये सातत्य असतानाच आज दिनांक सत्तावीस मे रोजी सकाळी एक भीषण घटना घडली. पुण्याहून मध्य प्रदेशकडे जात असलेली खासगी लक्झरी बस क्रमांक M P forty eight Z A fifty five thirty three Aurangabad मार्गे जात असताना पहूर पाळधी रस्त्यावरील पिंपळगाव गोलाईत गावाजवळ अचानक बसला आग लागली. अंदाजानुसार बसच्या मागील टायरमध्ये ताप निर्माण झाल्याने ही आग लागली असावी. घटनास्थळी उपस्थित प्रवाशांनी आरडाओरड केल्यानंतर चालकाने प्रसंगावधान राखत तातडीने बस थांबवली आणि सर्व प्रवाशांना त्यांच्या सामानासह खाली उतरवले. काही क्षणातच संपूर्ण बसने पेट घेतला. यावेळी जोरदार वाऱ्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवणे कठीण झाले आणि प्रवाशांमध्ये घबराट उडाली. बसमध्ये महिला, मुले, युवक आणि वृद्ध असे मिळून सुमारे तीस ते पस्तीस प्रवासी होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. चालक आणि वाहकांसह सर्व प्रवासी सुखरूप असल्यामुळे मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तातडीने जामनेर नगरपालिकेच्या अग्निशामक दलाला पाचारण केले. अग्निशमन गाडीने घटनास्थळी धाव घेतली आणि अर्ध्या तासाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. त्यानंतर शेंदुर्णी येथील अग्निशामक दलही मदतीसाठी दाखल झाले. या घटनेमुळे पहूर जामनेर मार्गावरील वाहतूक सुमारे अर्धा तास ठप्प झाली होती. पहूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी, पिंपळगाव गोलाईतचे सरपंच आणि स्थानिक ग्रामस्थांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यात व वाहतूक सुरळीत करण्यासाठी महत्त्वपूर्ण मदत केली. ही घटना केवळ चालकाच्या सतर्कतेमुळे मोठ्या जीवितहानीपासून वाचली आहे, असे स्थानिकांकडून सांगण्यात आले. शाहीर तेलींची report, B K time news लाईव्हसाठी.